नमस्कार लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता कोणत्या दिवशी मिळणार याची माहिती बघणार आहोत. तर राज्यामध्ये महायुतीसाठी विधानसभा निवडणुकीत वरदान ठरलेल्या लाडकी बहीण योजनाबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी या योजनेची घोषणा केली होती. आता या योजनेला राज्यातील महिलांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. निवडणुकीत लाडक्या बहिणींनी महायुतीला कौल दिला आणि यामुळेच ही योजना गेम चेंजर ठरली. आता महायुती सरकारने पुन्हा राज्यामध्ये आलेले आहेत. निवडणुकीपूर्वी महायुतीने लाडक्या बहिणींच्या हप्त्यात वाढ करत 2100 रुपये देणार असं या ठिकाणी म्हटलं होतं. आता महायुती आपला शब्द पाळणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहेत. निकाल लागल्यानंतर आता 2च दिवसांनी एकनाथ शिंदे यांनी स्वतः योजनेबाबत मोठी घोषणा केली होती. डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार? शिवसेना महायुतीच्या जाहीरनाम्यातील वचनाप्रमाणे राज्यातील लाडक्या बहिणींना लवकरच 1500 ऐवजी 2100 रुपये देण्यात येईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं. येत्या 2 दिवसात महायुतीचा शपथविधी सोहळा होण्याची शक्यता आहे. सरकार स्थापन होताच पहिल्या कॅबिनेट बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवण्यासंदर्भात निर्णय घेण्यात येईल. हा निर्णय घेतल्यानंतर डिसेंबर महिन्यातच लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होतील असं म्हटलं जाते. महिलांच्या खात्यावर आता 1500 ऐवजी 2100 रुपये जमा करण्यात येईल असं म्हटलं जातं. त्यामुळे हा हप्ता बँक खात्यामध्ये कधी जमा होणार याची प्रतीक्षा मात्र महिला वर्गांना लागलेली आहे. 1500 ऐवजी 2100 रुपये मिळणार. दरम्यान आतापर्यंत राज्यातील 2 कोटी 40 लाखाहून अधिक महिलांना त्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. निवडणुकीमुळे मध्यंतरी योजनेचे हप्ते तूर्ततास थांबवण्याचा निर्णय महिला व बालकल्याण खात्याने घेतला होता. आतापर्यंत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तसेच सरकारने ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे देखील एकत्रित जमा केले होते. त्यामुळे महिलांना आता डिसेंबरमधील हप्ता कधी जमा मिळणार याची प्रतीक्षा लागलेली आहे. या योजनेमध्ये डिसेंबरमध्ये महिलांना 1500 ऐवजी 2100 रुपये मिळणार आहेत आणि ते कधी जमा होणार या संदर्भात आपल्याला पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्येच आपल्याला निर्णय पाहताना मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता डिसेंबर महिन्यामध्येच दिला जाणार आहे. मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर आणि 2100 रुपये जे हप्ता आहे 1500 रुपयावरून 2100 रुपये केल्यानंतर थेट महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर अशा प्रकारे आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.